20 तारखेची परवानगी आम्ही मागितली होती. आज सगळ्यात 20 तारखेची पण मिळालेली नाही आहे. आता आमचं सुधारित पत्र जे आहे ते आमचं 26 तारखेला जाणार आहे. काय परवानगी मिळो किंवा न मिळो, मराठा समाजाचं आंदोलन जर इथं होणार असेल तर ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचं आंदोलन सुद्धा हे या ठिकाणी होणार म्हणजे होणार. हे पहा, असं आहे की हे 3 कोटी जे भाषा करतायत हे 10 लाख गाड्यांची भाषा करतायत. 10-10 लाख गाड्या घेऊन त्या ठिकाणी 3 कोटी समाज आणि त्या ठिकाणी 200-200 400-400 JCB कडून पुलाची वृष्टी, म्हणजे इतका हा म्हणजे असा हा गरीब असलेला श्रीमंत माणूस काय हा या ठिकाणी आंदोलनासाठी की आम्ही गरीब आहोत आणि आम्हाला गरिबांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून श्रीमंतीच्या थाटात हा जो आहे हा समाज या ठिकाणी येत आहे. आणि त्यामुळं अशा गरीब समाजाची गरिबी हटवण्याचा जो आहे हे सामाजिक मागासलेपणे गरीब हटवण्याचा कार्यक्रम नाही आहे. आणि तुम्हाला गरिबी कुणी आणलेली आहे? या भटक्या विमुक्ताने किंवा ओबीसीने आणलेली नाही आहे. तुमच्यावरती गरिबी जी आणलेली आहे ती तुमच्याच पैपाहुण्याने आणलेली आहे, तुमच्याच भावबंदकीने आणलेली आहे. तेच तुमचे मंत्री संत्री सगळे मुख्यमंत्री तेच होते, त्यांच्याच योजना ज्या आहेत त्यांच्यामुळं तुम्हाला गरिबी आलेली आहे. मग गरिबी असेल तर गरिबांसाठी आरक्षण आहे ना, ते घटनात्मक आरक्षण आहे, ते तुम्ही घेता येता सध्या. ते EWS आरक्षण 8.5% आरक्षण तुम्ही घेतलेलं आहे. पण या ठिकाणी नेसली तर हिरवीच, म्हणजे घेतलं तर ओबीसीचं आरक्षण, ते EWS आरक्षण गेलं तरी चालेल, वरचं आरक्षण जे मिळणारं जे आहे ते जे मुख्यमंत्री म्हणजे की आम्ही कोर्टातून टिकणारं आरक्षण आम्ही देणार आहे ते सुद्धा गेलेलं चालेल, पण आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे. ही जी आडमुठेपणाची ही जी भूमिका जी आहे कशासाठी, कारण इथं किती टक्के त्यांच्या वाट्याला येणार आहे. कारण आता आमची सुद्धा मुलं जी आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी मराठ्यांच्या मुलांना ऐकतील असं पैसे नाही आहे, काय समजलं का? त्यामुळे त्यांच्या वाट्याला जास्तीत जास्त आले तर 2 ते 3% आरक्षण त्यांच्या वाटेल येईल, हे त्यांनाही कल्पना आहे. पण तरी पण कुठल्याही परिस्थितीत त्यांना ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे, याला आमचा विरोध आहे. तुम्ही धनदांडगे आहात, तुमची सत्ता इथं आहे, तुमची सत्ता केंद्रात आहे, तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, वाढवून घेऊ शकता, घटना दुरुस्ती करू शकता, पार्लमेंटमध्ये तुम्ही ठराव पास करू शकता, बिल पास करू शकता, पण हे न करता ओबीसीतच आम्हाला आरक्षण पाहिजे, हे ही जी भूमिका जी आहे ह्या भूमिकेला समस्त महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा स्पष्ट विरोध राहील. आणि माझी विनंती आहे मराठा समाजाला की आपण हे जे इतकी वर्षे गुण्यागोविंदानं गावागावामध्ये हे सगळे ओबीसी भटके विमुक्त आतापर्यंत नांदत आलेले आहेत आणि जो सामाजिक सलोखा जो आतापर्यंत निर्माण झालेला आहे तो त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत बिघडू देऊ नये, अशा प्रकारची विनंती जी आहे ती सुद्धा मी मराठा समाज नेत्यांना करत आहे. आपल्याला आरक्षण हवं आहे, आमचा पाठिंबा आहे, पण 50% वर तर वेगळी कॅटेगरी तुम्ही घ्या, EWC वाढवा, आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून सुद्धा आम्ही रस्ता चालायला तयार आहे. पण तुम्ही म्हणाल की आता आमची कुणबी नोंद सापडली आहे, ह्या नोंदी आम्ही हे सगळं प्रकरण जे आम्ही न्यायालयामध्ये आम्ही कुठल्याही पैसा आव्हान दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सगळ्या मराठा समाजाचे आमदार आणि खासदार असतील त्यांना या ठिकाणी मी विनंती करत आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आपण भूमिका घेऊ नये आणि जर कोणी ह्या कुणबी दाखले देऊन या ठिकाणी ओबीसी आरक्षणाच्या विरोधात जर कोणी भूमिका घेत असेल तर त्या आमदाराचा पत्ता कट करायचं काम जे आहे ते नक्की ओबीसी समाज जो आहे तो येत्या 24च्या निवडणुकीमध्ये केलं. मग तो आमदार असू दे किंवा खासदार असू द्या किंवा मंत्री असू द्या किंवा संत्री असू द्या, त्यांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या समाज हा केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. या आणि राजकीय आम्ही नक्कीच लढू. आम्ही या ठिकाणी जर जो कोणी ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात जो जो कोणी या ठिकाणी करेल, मग तो बच्चू असू द्या किंवा कडू असू द्या, आम्ही कुणालाही या ठिकाणी आम्ही माफ करणार नाही. ओबीसी कुणालाही सोडणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, ओबीसी आरक्षणाच्या विरोधात जो कोणी यापुढं जो कोणी वक्तव्य करेल किंवा कुठली कारवाई करेल तर त्या आमदाराला किंवा खासदाराला ओबीसी समाज यापुढं मुळीच मतदान देणार नाही, असा ठाम निर्णय जो आहे तो आमच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. जे का माध्यमाच्या माध्यमातून ते कोणते बच्चू कडू आहेत ते त्या ठिकाणी जात आहे, त्या सरकारच्या सांगते की आम्ही हे करू ते करू, जे काय करायचं ते करू आणि सगळ्या 54 लाख कुणबी जे आहेत त्यांना आम्ही हे करू, आम्ही सर्टिफिकेट देऊ, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण देऊ, त्यांच्या रक्ताच्या नात्यांना सुद्धा देऊ. हा जो सगळा प्रकार जो आहे म्हणजे 2 ते 3 कोटी मराठा समाजाला सगळ्यांना त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचे एक षडयंत्र जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं सुरू आहे आणि मराठा समाजाने सुद्धा वतीनं सुरू आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर सरकारनं त्यांनी दिलेला शब्द फिरवला आणि जर काय दगाफटका जर ओबीसी आरक्षणाला जर देण्याचा प्रयत्न झाला तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जे आहे, भटका विमुक्त आहे, तो स्वस्थ बसणार नाही. रस्त्यावरची लढाई तर करूच, पण या सरकारला सुद्धा जो आहे आम्ही मुळीच काम करू देणार नाही आणि गावागावामध्ये आम्ही आंदोलन करू, तालुक्यामध्ये आंदोलन उभा करू, पण ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या हक्काचं संरक्षण जे आहे ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला आमचा इशारा आहे की आपण या धनदांडग्या मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही काही दगाफटका केला तर मग मात्र आम्ही आता सत्तेमध्ये आमचा फक्त एकच मंत्री आहे, तो काही करेल नाही करेल आम्हाला माहीत नाही, पण एक मंत्री काय करणार आहे. पण जर का तशा प्रकारे जर निर्णय झालाच तर मग मात्र 24च्या निवडणुकीमध्ये जे आहे आम्ही या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवण्याशिवाय राहणार नाही. 60% ओबीसी बांधव जे आहे प्रत्येक मतदारसंघात आहेत, मोठी वोट बँक आहे. ओबीसीची पंगा घेणं कुठल्याच सरकारला हे परवडणार नाही. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला आमचा शेवटचा इशारा आहे की हे जे सगळं चाललं हे तुम्ही ताबडतोब थांबवा. हे 54 लाख कुणबी हा सगळा कुणबी नोंदी हा सगळा बोगस प्रकार आहे, आम्हाला मुळीच मान्य नाही. वास्तविक काय आहे 54 लाख कुणबी ह्या नोंदी ज्या काही शिंदे समिती नेमलेली आहेत मराठवाड्यामध्ये फक्त 28,000 का 29,000 नोंदी फक्त सापडलेल्या आहेत.
मग ह्या 54 लाख नोंदी कुठल्या आल्या? ह्या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या 1967 पासून ज्यांनी ज्यांनी ह्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे जे दाखले मिळवलेले आहेत ते सगळे धरून त्या त्या 54 लाख 54 लाख असे सांगतायत. परंतु ह्या 54 लाखमध्ये एक कुणबी नोंद असेल ते जवळजवळ 12 त्याचे हे आहेत, 12 कॅटेगरीज आहेत. समजा शाळेतला दाखला असेल, कोतवालची नोंद असेल, 7-12 असेल, बाकी दुसरा कोणी कोतवाल रजिस्टर असेल, अशा 12 कॅटेगरीमध्ये या नोंदी आढळलेल्या आहेत. म्हणजे एक नोंद जी आहे ती 12 ठिकाणी असू शकते, एक नोंद म्हणजे एका ठिकाणी असू शकत नाही. आणि वडिलांची आणि मुलांची त्याही वेगळ्या नोंदी आहेत. त्यामुळं ह्याचं विश्लेषण जे आहे त्याचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण सरकारने आज सगळ्या दिलेलं नाही. ह्या 54 लाख नोंदीचा आकडा सरकारकडून अधिकृतपणे आजच या ठिकाणी जे सर्क्युलर आज इश्यू केलेल्या सगळ्या कलेक्टरना की या 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या 54 लाख नोंदी त्या ठिकाणी सगळ्या कलेक्टरना आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही गावागावामध्ये याद्या लावा आणि त्याचे मेळावे घ्या आणि त्या नोंदी ज्या आहेत त्याचे अर्ज दाखल करून घ्या. हे सगळं जे आहे हे सगळं सुरू आहे. त्यामुळे 54 लाखचा आकडा आज पहिल्यांदा सरकारकडून पहिल्यांदा अधिकृतपणे एका सरकारच्या डॉक्युमेंटमध्ये आलेला आहे. आतापर्यंत फक्त मराठा नेतेच म्हणत होते, त्यामुळे आम्ही गांभीर्याने घेत नव्हतो. परंतु आज सरकारकडून आकडा आल्यामुळं आता त्यांचे सगळे सोयरे आणि त्यांचाही विषय सगळा सुरू आहे. त्यामुळं ओबीसी आरक्षणाला धक्का लागण्याचा फार मोठा दगाफटका या ओबीसीला होऊ शकतोय. आणि त्यामुळं आम्ही हे जे आहे आम्ही सरकारला इशारा देऊन आमचंही आंदोलन 26 तारखेपासून या ठिकाणी होणार आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी कुणबी समाजाचे नेते आहेत अरविंद डाफळे आहेत, त्या ठिकाणी बावकर साहेब आहेत, या ठिकाणी भटक्या विमुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे आहेत, आगरी समाजाचे नेते आमचे JD Tandel साहेब आहेत, वडे साहेब आहेत आणि या ठिकाणी बरेचसे आमचे हे सगळे नेते मंडळी आलेले आहेत. आणि सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे की आपण हे ताबडतोब थांबवा. जर नाही थांबवलं तर 26 पासून आमचं जे आंदोलन होईल ते आंदोलन जे आहे ते सरकारला नक्कीच पेलवणारं आंदोलन नसेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.